नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सिद्धार्थ उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल पीक निर्मितीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर खर्चाची वाढ होत चाललेली आहे. या खर्चामुळे शेतकरी दिवसेंदिवस अधिकच खचत चाललेला असून खते, बियाणे आणि औषधांच्या किमतीमध्ये देखील वाढ होत चाललेली आहे. त्यामुळं या सर्व घटकांचा काटकसरीने आणि योग्य प्रमाणातच वापर केला तर खर्चामध्ये बचत करणं शक्य होऊ शकतं. त्याचप्रकारे या घटकांना योग्य पद्धतीने वापरात आणलं तर उत्पन्न सुद्धा वाढू शकतं. ज्या वेळेला पीक संरक्षणाची वेळ येते तेव्हा शेतकरी बंधूंमार्फत सर्रास रासायनिक कीटकनाशकांचा वापर केला जात असतो. यामुळं पीक उत्पादनाच्या खर्चामध्ये वाढ तर होतेच, शिवाय दिवसेंदिवस या कीटकनाशकांची रोगकिडींमधील प्रतिकार क्षमता देखील वाढत चाललेली आहे आणि याचकरता एकात्मिक कीड नियंत्रणाची गरज निर्माण झालेली आहे. आपण नेहमी एकात्मिक कीड नियंत्रण हा शब्द ऐकत असतो, मात्र केवळ प्रयोगशाळा आणि कृषी विद्यापीठांपुरतेच मर्यादित असलेले हे ज्ञान खऱ्या अर्थाने शेतीत राबवण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आपण सर्व शेतकरी पिकांना पोटच्या पोराप्रमाणे वाढवतो, मग पीक संरक्षणाच्या बाबतीतच भेदभाव का केला जातो? जसं लहान मुलांना कोणताही आजार होऊ नये म्हणून आपण त्यांची आधीच खबरदारी घेतो, तसंच पिकांच्या बाबतीत सुद्धा पूर्व खबरदारी घेणं गरजेचं असतं. आणि याच विषयावर आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. अर्थात कापूस पिकातील रस शोषणाऱ्या किडींच्या एकात्मिक कीड नियंत्रणाबद्दल आज आपण माहिती घेऊया. मित्रांनो, कापूस या पिकावर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. सुरुवातीला आपण या किडींबद्दल थोडक्यात माहिती बघूया आणि मग त्यांच्या एकात्मिक कीड नियंत्रणाबद्दल जाणून घेऊयात. या किडीच्या नियंत्रणासाठी कोणती औषधं सर्वात प्रभावी आहेत हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळणारी रस शोषणारी कीड म्हणजे मावा अर्थात ॲफिड. ही कीड पिकाच्या लावणीनंतर चौदाव्या दिवसापासूनच पिकांवर हल्ला सुरू करते. रंगाने काळसर असणारा हा मावा एका दिवसात तब्बल आठ ते बारा पिल्लांना जन्म देतो. त्यामुळं एकदा हा मावा आला की त्याची झपाट्याने वाढ होत असते. या माव्याद्वारे नवीन फुटलेल्या कावळ्या पानांतून खालच्या बाजूनं रस शोषला जातो, त्यामुळं झाड ही बुटकी राहतात. तसंच हा मावा शरीरातून एक चिकट पदार्थ देखील सोडत असतो, त्यामुळं झाडावर बुरशी वाढण्याचं सुद्धा प्रमाण वाढतं. दुसरी महत्त्वाची कीड म्हणजे थ्रिप्स किंवा टाक्या होय. अतिशय लहान आकारात असणारा हा टाक्या रंगाने पिवळसर तपकिरी असतो. पानांच्या दोनही बाजूने खरडवून त्यातला रस खाण्यासाठी या किडीला ओळखलं जात असतं. या किडीच्या प्रकोपानं कपाशीची पानं ही मुरडत असतात.
कपाशी पिकातील सर्वात घातक रस शोषणारी कीड म्हणजे पांढरी माशी. पिवळसर पांढऱ्या रंगाची ही माशी पानांवर आपली अंडी देत असते आणि या अंड्यातून अवघ्या तीन दिवसातच पिल्लं बाहेर येत असतात आणि अंड्यातून पिल्लं बाहेर आली की लगेचच पानाच्या खालच्या बाजूने रस शोषायला सुरुवात करतात. या किडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर जर झाला तर पक्व होण्यापूर्वीच फुलं गळायला लागतात. तसंच पुढच्या अवस्थेमध्ये कपाशीची पातेगळ आणि बोंडगळ व्हायला सुरुवात होते. ही पांढरी माशी कपाशीमध्ये लीफ कर्ल व्हायरस नावाचा एक विषाणूजन्य आजार पसरवण्यासाठी कारणीभूत असते. मित्रांनो, कपाशीमधील किडी येऊच नयेत याकरता उपाययोजना करणं खूपच महत्त्वाचं असतं. त्यासाठी रस शोषणाऱ्या किडींना दादच न देणाऱ्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे. त्याचबरोबर शेताची स्वच्छता हा देखील फार महत्त्वाचा मुद्दा ठरत असतो. शेतात गवत कमी असेल तर या किडींना लपायला सुद्धा जागा कमी मिळत असते आणि त्यामुळेच या किडी पिकावर फारसा हल्ला करतच नाही. प्रत्येक दोन ते तीन दिवसानंतर शेतामध्ये चक्कर मारून या किडींचा प्रकोप झाला आहे का याची देखील खात्री करणं महत्त्वाचं असतं. कापूस पिकाची वेळेवर म्हणजे जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पेरणी केली तर या किडी पिकांना फारसं नुकसान करत नाहीत, कारण या दरम्यान बहुतेक सर्वच लोक कपाशीची लागवड करत असतात आणि ही किडी विभागली जाते. मात्र तुम्ही फारच लवकर किंवा फारच उशिरा जर कपाशीची लागवड केली तर इतर पिकांना सोडून तुमच्या पिकांकडे या किडी धाव घेत असतात. कपाशीच्या दोन ओळीमधलं अंतर आणि दोन झाडामधलं अंतर योग्य राखणं सुद्धा खूपच महत्त्वाचं असतं. जास्त दाट लागवड जर केली तर शेतातील दमटपणा हा वाढतो आणि त्या आणि त्याबरोबरच किडींचा प्रकोप देखील वाढतो. साधारणपणे तीन बाय दीड अंतरावर लागवड केली तर ती उत्तम समजली जात असते. मित्रांनो, रस शोषणाऱ्या या किडी वेगवेगळ्या स्वरूपाच्या पिकांवर हल्ला करत असतात. त्यामुळं वांगी, भेंडी, टोमॅटो यासारख्या पिकांच्या ऐवजी मका किंवा ज्वारी यासारख्या पिकांसोबत कापूस पिकाची फेरपालट केली पाहिजे. कपाशी पिकाला युरियासारखी नत्रयुक्त खतं टाकताना ती नेहमी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये विभागून द्यायला पाहिजे. तसंच पाणी सुद्धा योग्य प्रमाणातच दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून पिकं ही कमी रसदार होतील आणि या किडी पिकांवर हल्लाच करणार नाहीत. रस शोषणाऱ्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी पिवळ्या चिकट सापळ्यांचा अर्थात येलो स्टिकी ट्रॅपचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात असतो. तसंच थोड्या प्रमाणावर कीड दिसून आली तर पाच टक्के निंबोळी अर्क किंवा नीम तेलाची फवारणी सुद्धा केली जाऊ शकते. मित्रांनो, किडीने आर्थिक नुकसान पातळी गाठली की मगच प्रतिबंधात्मक उपायांच्या ऐवजी नियंत्रणात्मक उपाय करणं गरजेचं असतं. या वेगवेगळ्या किडींच्या वेगवेगळ्या आर्थिक नुकसान पातळी असतात.
मावा किडीसाठी पाच टक्के, टाक्या किडीसाठी एका पानावर एकच कीटक आणि पांढऱ्या माशीसाठी एका पानावर पाच ते दहा कीटक ही आर्थिक नुकसान पातळी समजली जात असते. यापेक्षा जास्त संख्येने जर कीटक आढळून आले तर रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करण्याचा सल्ला दिला जात असतो. मात्र ही फवारणी करताना सुरुवातीला सौम्य कीटकनाशकांचा वापर करावा, पण तरीही कीड आटोक्यात आली नाही तर आणि तरच या उग्र कीटकनाशकांचा वापर केला पाहिजे. या कीटकनाशकांमध्ये फिप्रोनिल, मिथिल डिमेटॉन, प्रोफेनोफॉस, थायोमेथाक्झाम आणि इमिडाक्लोप्रिड यासारख्या रासायनिक कीटकनाशकांचा समावेश केला जाऊ शकतो. मित्रांनो, कीड कुठलीही असो, एकात्मिक पद्धतीने किडींचं जर नियंत्रण केलं तर नेहमीच कमी खर्चामध्ये किडीचं नियंत्रण केलं जात असतं. तसंच पिकंसुद्धा चांगली वाढत असतात आणि पर्यायाने उत्पन्नही जास्त निघाल्यामुळे नफासुद्धा आपोआपच वाढत असतो. मित्रांनो, आजच्या भागातली ही एकात्मिक कीड नियंत्रणाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कळवतानाच पुढील भागामध्ये कोणत्या पिकाबद्दल एकात्मिक कीड नियंत्रण जाणून घ्यायला आवडेल ते देखील खाली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय जवान जय किसान.